नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. सर्वांना शुभ दुपार. तर मी आज भाजी खोडण्यासाठी आलेले आहे. जगात सर्वात सुंदर प्रेमळ भाजी म्हणजे हरभऱ्याची भाजी खास आहे. एक एक शेंडा खुडून मी भाजी घेतलेली आहे. कवळा कवळा शेंडा खोडला की भाजी खूप मस्त लागते. कुठं कुठं फुलं पण लागत होती हरभऱ्याच्या भाजीला, पण वर्षातून एकदाच येते हरभऱ्याची भाजी, खास खाण्यासाठी मी खुडत आहे. बघू शकता, एक एक शेंडा खुडत आहे. आळ्या पण असतात, पण 2-3 दिवसापूर्वीच हरभरा फवारून घेतलेला आहे, त्याच्यामुळं हरभऱ्यावर आळी नाही. एकाच हातानं मी भाजी खुडत आहे, कारण व्हिडिओ काढायला कोणच नाही. एका हातात मोबाईल आहे आणि एका हातानं भाजी खुडत आहे. एक एक शेंडा खुडून एवढी भाजी केली मी, बघू शकता. आणि मला खूप हरभऱ्याची भाजी आवडते. तुम्हाला भाजी आवडते का नाही ते नक्की सांगा. एक एक शेंडा खुडत आहे. आणि हरभऱ्याची भाजी खुडत असताना काळजी घ्यायची, जेणेकरून झाड उपटू नये हरभऱ्याचं. आदर आदर खुडून घ्यायची भाजी. जर आपण जास्ती ओढलं गेलं की झाड उपटून निघतं. एवढी भाजी खुडलेली आहे मी, बघू शकता. एक एक शेंडा करून एका भाजीपुरतीच, एका टायमापुरतीच भाजी खोडलेली आहे. नंतर अजून खुडायला जाणार आहे भाजी मी. आणि ही मोहरीची भाजी आहे बघा. एका एका डेटामध्ये प्रेम दडलेलं आहे भाजीच्या. मोहरीची भाजी खूप छान लागते. कोणी कोणी मुळ्याची भाजी, मोहरीची भाजी बनवलेली आहे ते नक्की सांगा. आणि इकडे पाणी द्यायला पण चालू आहे.
ह्या ठिकाणी गहू उगवून आला नव्हता म्हणून मी गहू हातानं टाकलेला आहे, बघू शकता. आणि त्याच्यावर पाणी चालू केलेलं आहे. हातानं असा पसरून गहू टाकलाय, त्याचा व्हिडिओ नाही काढला मी. एवढ्या या भागामध्ये गहू नाही उगवून आला, कारण ही बाजू जी आहे ती कडेची बाजू आहे. कवा कवा कडेच्या बाजूला उगवत नसतं. पाणी द्यायला चालू आहे. एवढं पाणी साचलेलं आहे, खूप पाणी साचलंय आणि जास्ती पाणी पण दिल्यानं गहू पिवळा पडतो. एक पाईप इकडं चालू आहे पाईपानं पाणी द्यायला, दुसरा पाईप लावून जोडून ठेवला आहे. इकडलं भिजलं की लगेच इकडं पाणी द्यायचं आहे. आणि हरभऱ्याची भाजी खुडून आणलेली मी बनवलेली आहे आणि बांधून घेतलेली आहे चपाती आणि हरभऱ्याची भाजी. आता आम्ही बाहेर फिरण्यासाठी जायलेलो आहोत आणि नवीन वर्षाची खूप धमाल केली. व्हिडिओ टाकायला थोडा उशीरच झाला आणि सगळेजणांना भूक लागली होती म्हणून मी चपाती आणि हरभऱ्याची भाजी घरूनच बांधून घेतली होती. आणि आहोंनी इकडं वडापाव आणलेले आहेत, भजे पण आणलेत, वडे आणलेत, पाव आणलेत, मिरची आणली आणि लसणाची चटणी पण आणली. खूप आवडते लसणाची चटणी आम्हाला सर्वांनाच. आणि मी असं बनवून देत होते वडापाव एक एक सर्वांना. छान लागत होते वडापाव. आणि हरभऱ्याची भाजी तर खूप छान लागत होती. मला खूप आवडली हरभऱ्याची भाजी. ह्यांना बनवून दिला होता वडापाव आणि मुलींना पण बनवून दिला होता वडापाव. मुली आणि आहो खायलेत वडापाव. आणि 2 बिसलरीच्या बाटल्या पण घेतलेल्या आहेत.
मला रबडी आवडते म्हणून रबडी पण घेतली आहे. काजू रबडी घेतलेली आहे, माझ्या एकटीसाठीच घेतलेली आहे, ह्यांना कोणाला आवडत नाही म्हणून. आणि नवीन वर्षाची आम्ही खूप सारी धमाल केली. मिरच्या पण खूप साऱ्या आणल्या होत्या. मस्त असं बाहेरचं वातावरण होतं. माझ्या दोन मुलींनी गाडीमध्ये गाणी लावून खूप एन्जॉय केला. आणि आम्ही गाडी घेतली होती नवीन. मी गाडीचा व्हिडिओ नाही काढला. इथं गाडीसाठी हार घ्यायला थांबला होता आम्ही. आणि मोठा असा हार घेतला गाडीसाठी. फुलं पण घेतलेत, किती छान छान मोठे मोठे हार बनवून ठेवलेले आहेत बघा. मला खूप आवडले. हार खूप मस्त होते. किती छान दिसतात हार बघा. आणि इथंच व्हिडिओला एंड करते. Bye bye.